नमस्कार, Shampriya किचनमध्ये आपलं स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते रव्याच्या पापडची रेसिपी, जी आपण पाण्यात बनवल्यामुळे खूप पटपट बनतात आणि दिसायला पण खूप छान आणि एकदम टेस्टी आणि एकदमच खुशखुशीत बनतात आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहात आणि खूप पटकन बनतात. चला तर मग बनवूया आपण पटकन आणि एकदम टेस्टी खुसखुशीत असे पापड.
पापड बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेतलं आहे मिक्सर बाउल आणि मी याच्यामध्ये घेते एक वाटी रवा. आपण जो रोज नाश्त्यासाठी, उपमासाठी, शिरा बनवण्यासाठी जो रवा घेतो तोच नॉर्मली रवा आहे, मीडियम साईजचा. आणि याच्यात मी घेते पाव वाटी गव्हाचं पीठ. आपण ज्या वाटीनं रवा घेतला आहे त्याच वाटीनं मी पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, किंवा 2 ते 3 चमच तुम्ही गव्हाचं पीठ टाकून घ्यायचे. आता हे मी वाटून घेते. हे मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेलं आहे, खूप बारीक पण नाही वाटायचं. आता याच्यामध्ये मी घेते, ज्या वाटीनं आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीनं मी एक वाटी पाणी घेते. याच्यामध्ये आपण मोजमाप बरोबर घ्यायचे. आणि परत एकदा मी हे वाटून घेते. मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे एकदा. आता परत एक वाटी पाणी मी आणखीन याच्यामध्ये टाकून घेते. आपण एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी 2 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर मी याला परत एकदा वाटून घेते. मी वाटून घेतलं आहे तर छान असं स्मूथ आपलं पीठ तयार आहे. छान असं स्मूथ असं आपलं मिश्रण तयार आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धा चमच मीठ आणि मी परत एकदा हे मिक्सरला वाटून घेते. आता हे मिश्रण मी एका भांड्यात काढून घेते. आता मी याच्यामध्ये टाकून घेते अर्धा ते पाऊण चमच जिरे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात तुमच्या आवडीचे फ्लेवर टाकू शकता किंवा हे प्लेनही बनवू शकता. आता मी याच्यामध्ये टाकून घेते 1 चमच चिली फ्लेक्स आणि थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर पण टाकून घेते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये तीळ पण ॲड करू शकता किंवा कढीपत्ता, तुम्हाला जो फ्लेवर आवडेल तो तुम्ही याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. तर आपलं पापडाचं पीठ छान असं तयार आहे. आता मी एका कढईत पाणी घेतलं आहे, एका भांड्यात, कुठल्याही भांड्यात पाणी घ्यायचं आहे. आता मी एक छोटी प्लेट घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तयार केलेलं पीठ टाकून घेत आहे आणि आपण असं स्प्रेड करून घ्यायचं आहे.
सगळीकडे एकसारखं या टाईपमध्ये. तुमच्याकडे कुठलीही प्लेट असेल, तुम्हाला पाहिजे ते साईजचे तुम्ही पापड बनवून घ्यायचे.
प्लेटला मी तेल वगैरे काही लावलेलं नाही आहे, आपण असंच पापडाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तेल न लावताही आपले पापड खूप छान होतात.
तुमच्याकडे कुठलीही प्लेट असेल, तुम्हाला पाहिजे ते साईजचे तुम्ही पापड बनवून घ्यायचे. तर मी या साईजच्या प्लेट घेतलेल्या आहेत. या टाईपमध्ये आपण प्लेट अशा भरून घ्यायचे पापडमध्ये. यामध्ये मिश्रण टाकून घ्यायचं आहे पापड बनवण्यासाठी. आता मी एका कढईत पाणी घेतलं आहे, कढई गॅसवर ठेवलेली आहे. आपण हे पापड स्टीम करून घ्यायचे आहेत. पाणी चांगलं गरम झालेलं आहे, उकळायच्या स्टेपला आलं की मी यावर चाळणी ठेवून घेतली आहे आणि यावर आपण हे बनवलेलं मिश्रण प्लेट ठेवून देऊ, आपण तयार केलेली पापडासाठी प्लेट. आणि याला आपण झाकून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित स्टीम होऊन निघतो पापड. आपण फक्त 1 मिनिट हा पापड वाफून घ्यायचा आहे. 1 मिनिटात छान असा वाफला जातो. आणि हा पापड ही प्लेट काढून घ्यायची आहे आणि आपण दुसरी तयार केलेली प्लेट ठेवून घ्यायची आणि याला पण आपण झाकून घेऊ. आपण वाफून घेतला ना पापड, आपण ही प्लेट पाण्यात ठेवून द्यायची या टाईपमध्ये. आणि आपण चाकून या टाईपमध्ये पापड काढून घ्यायचा आहे. सगळीकडे चाकू फिरवला अलगद या टाईपमध्ये. खूप इझी पापड निघतो, एकदम छान असा. आणि फटाफट आपण पाण्यात जर हा पापड बनवून घेतला ना, पटकन थंड होतो आणि इझी निघला जातो. मी पापड सुकवण्यासाठी एक प्लॅस्टिकचा पेपर टाकून घेतला आहे. तर हा पापड आपण प्लॅस्टिकच्या पेपरवरती सुकवून घ्यायचा आहे या टाईपमध्ये. खूप छान असे पापड बनतात आणि एकदम फटाफट खूप छान पापड असे बनतात.
सगळे पापड मी मस्त पाण्यातच बनवून घेते आणि अलगद ठेवायचे, म्हणजे आपले पापड थोडेही तुटले जाणार नाहीत. मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. तर एक वाटी रव्यापासून आपले 25 पापड बनलेले आहेत आणि एकदम छान असे पापड होतात आणि खूप पटकन असे दिसायला पण सुंदर दिसतात आणि फटाफट बनले जातात आणि खायला पण खूप छान लागतात हे पापड. तर आपण आता याला फॅनखाली मी एक दिवस सुकून घेते. पापड आपण 2 ते 3 तासाने उलटून घेऊ या टाईपमध्ये.
आपले पापड एकदम छान असे बनले आहेत आणि मी याला 2 दिवस उन्हात वाळून घेतले आहे, तर खूप छान कडकडीत वाळे आहेत आणि आपल्याला जसे पाहिजेत छोटे मोठे तसे आपण बनवू शकतो आणि खूप छान बनतात. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. हे पापड बनवायलाही सोपे आहेत आणि खूप टेस्टी पण बनतात. खूप छान फुलला पण जातो आणि तेवढंच टेस्टी पण बनतो. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा एकदा तरी या टाईपने पापड, तुम्हालाही नक्कीच खूप आवडतील. नक्की बनवा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.